Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आमच्याकडे की नाही सकाळपासूनच आज पाऊस होता आणि इकडे बघा शेवंतीला ना छान अशा कळ्या आलेल्या आहेत परत आणि पुन्हा एक बहर येईल त्याला. मस्त अशा येलो कलरची शेवंती खूप छान वाटते ना. तर मला पांढरी पण आणायची होती, पण बघूया आता गेली नर्सरीत तर आणेल. त्यानंतर पाऊस असल्यामुळे की नाही बाहेर इतकं अंधार होतं ना, तर मला लक्षातच आलं नाही की कधी साडेआठ वाजून गेले आणि मला ना आहोंचा टिफिन पण द्यायचा होता. मग काय पटापट आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि एका बाजूला वांग्याची भाजी करायला घेतली पटकन, शेंगदाण्याचा कूट वगैरे लावून आणि पटापट टिफिन रेडी करून दिला. त्यानंतर इकडे आता बेडरूम आवरून घेऊया म्हटलं. तर सगळ्यांकडे असंच राहतं बरं का, हे टावेल वगैरे इकडेच पडलेले असतात बेडवर आणि म्हणजे माणसं गेले की ऑफिसला आणि ते आपल्यालाच आवरायचे असतात. तर ते मी आवरून घेतलं. माझ्याकडे तेच आहे, माझ्याकडे काही अजून वेगळं नाही आहे. तर आवरून घेतलं ते आणि त्यानंतर म्हटलं चला बरेच दिवस झाले मला की नाही ड्रायफ्रुट्सचे लाडू वगैरे तयार करून घ्यायचे होते राजसाठी. तर बरं पडतं म्हटलं, पौष्टिक असतात ते. आणि बऱ्याच वेळा मी आणते ना ड्रायफ्रुट्स, तर आज असेच खाऊन जातो. आणि म्हटलं चला आत्ता ना मग मी ऑनलाईन मागवले लागलेच आणि लगेच करायला घेतले. म्हटलं आता हे काढून ठेवले की तो पुन्हा नुसतेच खाऊन जाईल, त्याला जरा पौष्टिक द्यायचं होतं मला. आणि इकडे ना आता काही ऑनलाईन मागवलं आणि मुलं काही मागवणार नाही असं होणार आहे का, तर त्यांनी चॉकलेट मागवलं होतं. त्यानंतर इकडे आता म्हटलं चला थोडेसे काजू बदाम भाजू थोडेसे भाजून घेऊया. भाजून म्हणजे थोडं फक्त गरम करायचं आपल्याला, खूप जास्त वेळ त्यांना भाजायचं नाही, लाल वगैरे नाही करायचं आहे. तर कसं असतं ना की लहान लेकरं जे असतात ना अगदी म्हणजे सहा सात वर्षाची, तर ते अजिबात खायला तयार होत नाही असं पौष्टिक काही. तर त्यांना आपण आता देऊ शकतो. आणि आता तर गणपती बाप्पा बसणार आहेत, त्यामुळे त्यांना ना आपण मस्त असे लाडू वगैरे किंवा याचे मोदक मोदकसुद्धा करू शकतो आपण. मोदकचा शेप त्याला देऊ शकतो, लाडूचा शेप न देता. आणि त्यांना बाप्पाचा प्रसाद आहे म्हणून असं रोज आपण सकाळ संध्याकाळ दोन वेळा आपण आरती करतो त्यावेळेस त्यांना देऊ शकतो. आणि बाप्पाचा प्रसाद आहे म्हणून खाव खावाच लागेल असं त्यांना आपण सांगू शकतो. आणि त्या म्हणजे खाऊन घेतात, मुलांनाही आवडतो गणपती बाप्पा, त्यामुळे असं काही सांगून त्यांना दिलं ना की लागलीच ऐकतात. तर लहान मुलांसाठी तर चांगलंच आहे. तसा राज माझा मोठा आहे, त्याला काही असं काही सांगायची गरज नाहीये, पण म्हटलं चला त्याच्यासाठी करून देऊया म्हटलं, येता जाता खायला बरं असेल म्हटलं त्याला. तर इकडे आता ना कढईत आपण फक्त काजू आणि बदाम असे थोडेसे गरम करून घ्यायचे आणि खूप छान होतात ते लाडू, खूप काही जास्त गोड पण होत नाही आणि अगदी छोटे छोटे वळायचे म्हणजे मग खायलाही सोपे राहतात, कारण खूप मोठे वळले ना की ते खाल्लेही जात नाही मुलांकडनं. तर म्हटलं चला. आणि आता गणपती बाप्पा सुद्धा बसणार आहेत, तर त्यांच्या प्रसादासाठी ना असं आपण करून ठेवू शकतो आणि ते प्रसाद म्हणून सुद्धा देऊ शकतो. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की गणपती बाप्पा बसतात आणि उठतात त्या दिवशी खूप जास्त घाई होऊन जाते. मधल्या वेळेमध्ये आपण म्हणजे बनवू शकतो, वेळ असतो, पण बसायच्या दिवशी आणि उठायच्या दिवशी फार घाई गडबड होऊन जाते. मग जर का आपल्याकडे असा घरचा प्रसाद रेडी असेल ना तर मग तो आपण देऊ शकतो बाप्पाला नैवेद्य म्हणून किंवा प्रसाद म्हणून आपण ठेवू शकतो बाप्पा पुढे. तर बऱ्याच वेळा काय होतं, बाहेर सगळंच काही मिळतं, पण आपण स्वतः करून बाप्पाला म्हणजे प्रसाद दिलेला किती छान वाटतं ना, अगदी वेगळंच आपल्याला तो वेगळा आनंद असतो की आपण आपल्या हाताने केलंय असं. तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण शेप याला देऊ शकतो, लाडूचे पण देऊ शकतो, मोदकचे देऊ शकतो किंवा पेढ्यासारखे पण आपण गोल करू शकतो आणि पौष्टिकच्या पौष्टिक. तर इकडे आता ना काजू बदाम मी भाजून घेतले आणि हे जे खजूर आहे ना तर त्यातल्या बिया मी असं जरा काढून घेते आणि त्यानंतर मग आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर इकडे आता सगळ्या बिया काढून घेते, नाहीतर मिक्सरमध्ये अडकायची एखादी बी. तर हे खजूर ना बिया काढून सुद्धा मिळतं, पण ते काही मला आवडत नाही. हे जरा सॉफ्ट पण असतं आणि बिया आपण घरी काही काढू शकतो, थोड्याच क्वांटिटीत असतं, तर एवढं काही त्याला वेळ लागत नाही, तर लागलीच काढून घेतो. यामध्ये आपण ना हे आता थोडंसं म्हणजे ओलं खजूर आहे, आपण सुकं खजूर पण घेऊ शकतो. त्याला मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा आपण म्हणजे बारीक चुरा करून ते घालू शकतो, खोबऱ्याचा किस कसा असतो त्याप्रमाणे. तर आता काढून घेतले मी सगळे ते बिया त्याच्या आणि त्यानंतर आता काजू बदाम बारीक करून घेते. खूप जास्त बारीक पण करायचे नाही आपल्याला, थोडंसं असं जाड भरडच राहू द्यायचं आहे, म्हणजे मग खायला चांगले लागतात. त्यानंतर आता हे जे खजूर आहे ते थोडे थोडे करून मी घालणार आहे. आता या खजूरमुळे की नाही मग हे मिक्सरचं भांडं पण थोडंसं हे होऊन जातं, जाम होऊन जातं, थोडं थोडंच करून घाला. तर म्हटलं एकत्र नको टाकायला, नाहीतर बसलं असतं भांड्यात. तर ते पण बारीक करून घेतलं. त्यानंतर आता थोडंसं खोबऱ्याचा किस घातला आहे. त्यानंतर आता हे खजूर घालायचं आहे आणि हाताने सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण याच्यामध्ये गूळ किंवा साखर असं काही अजिबात घालायचं नाही, ते पौष्टिक राहणारच नाहीत मग. म्हणजे गूळ घातला एक वेळ चालेल, पण ते इतकं गोड होऊन जातं ना मग, त्यामुळे काहीच गरज नाही आपल्याला. हे जे खजूर आहे ना त्यामध्ये छान असे वळलेही जातात आणि छान गोडपणा पण त्याला येतो. तर आपण इकडे हाताने करून घ्या किंवा मग पुन्हा मिक्सरमध्ये घालून एकजीव करून घ्या, तसंही चालेल. पण मी हातानेच इकडे बारीक करून घेतलं आणि आता पटापट वळून घेते. बऱ्यापैकी झाले, पाव पाव किलो म्हणजे होते काजू बदाम. तर भरपूर असे लाडू होऊन जातात त्याच्याने, बरेच दिवस जातात ते. तर म्हटलं चला आता बघा सगळे लाडू मी असे मस्त वळून घेते. आता थोडे मी गोल करणार आहे आणि तुम्हाला फक्त मोदकचा शेप वगैरे करून दाखवणार आहे. आणि टेस्ट पण खूप छान लागतो. यामध्ये आपण अजून वेलची वगैरे असं घालू शकतो, पण राजला ना वेलची काही आवडत नाही, तर म्हटलं मग नको घालायला, त्याला आवडत नाही तर. आणि दीदीसाठी की नाही आता हे ड्रायफ्रूटचे लाडू राजसाठी करते आणि दीदीचं म्हणणं होतं की मला तू शेंगदाण्याचे लाडू करून दे. तर म्हटलं ठीक आहे, आता शेंगदाण्याचे लाडू पण तिच्यासाठी मी करणार आहे, ते पण दाखवतेच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. तर आता सगळे लाडू मी असे वळून घेते.
लहानपणी की नाही आम्ही जेव्हा तालुक्याच्या गावी आलो होतो ना, त्यावेळेस आईने एक बदामाचं झाड लावलं होतं, छोटं रोप, आणि एक चार पाच वर्षात छान मोठं झालं होतं आणि त्याला बदाम पण यायला लागले होते. तर आम्ही तेव्हा आठवी नववीला होतो आणि आई काय करायची मग त्या बदामाच्या झाडाचे सगळे बदाम असे पडले की सकाळी सकाळी सगळे गोळा करून टेरेसवर वाळत घालायची आणि छान असे वाळून गेले की त्यानंतर मग त्यातनं बदाम काढायची फोडून आणि ते बदाम लाडूत वगैरे घालायची. तर बघा इकडे आपले लाडू पण वळले गेले आहेत आणि ते बदाम ना त्याची टेस्ट खूप छान असायची, आजपर्यंत माझ्या जिभेवर आहे ती. आणि बाहेरून जे आपण बदाम वगैरे आणतो ना तर त्याचा टेस्ट थोडासा वेगळा लागतो मला. तर चला एक ती गोष्ट आठवली मला, तर म्हटलं चला शेअर करावी तुमच्याशी. त्यानंतर आता शेंगदाणे भाजून घेतले होते आणि मला की नाही गूळ वगैरे त्यासाठी किसून घ्यायचा होता. पण आता झालं असं होतं ना माझ्याकडनं की ज्यावेळेस मी फ्रीज आवरायला घेतला होता तर मी असं आईस्क्रीमच्या डब्यात ना गूळ पण ठेवून दिला होता आणि तो डबाही माझ्याकडनं फ्रीजमध्ये ठेवला गेला होता. तर म्हटलं आता त्याला जरा किसून घेऊया, पण तो अजिबात म्हणजे किसलाच जात नव्हता, कारण तो खूपच असा म्हणजे हे झाला होता, हार्ड झाला होता, कडक झाला होता अगदी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. आणि म्हटलं आता काय करावं, आता एवढा वेळ तर मी थांबू नाही शकत तो हे होईपर्यंत, थोडासा म्हणजे बाहेर रूम टेम्परेचरला येईपर्यंत. तर म्हटलं आता दुसरा गूळ असेल तर बघावं, पण त्याआधी मग अजून म्हटलं एक करून बघते. जे पिलर असतं ना आपण बटाटा वगैरे हे करायचं, तर त्याच्याने पण मी बघितलं होतं की होतं गूळ वगैरे छान असं निघतो. तर म्हटलं करून बघू, पण त्याने पण होत नव्हतं अजिबात. आणि म्हटलं हे पण आता <laughs> फेल गेलं. तर म्हटलं आता जाऊ दे, हा गूळ बाजूलाच ठेवते आणि दुसरा गूळ शोधते. मला आठवत होतं की अजून थोडासा गूळ आहे माझ्याकडे, जो मी वरतीच ठेवला होता डब्यात. तर मग हा बाजूलाच ठेवला आणि दुसरा गूळ म्हटलं काढून मग तोच मी बारीक करून घेतला आणि तोच आता घालणार आहे याच्यामध्ये शेंगदाण्याच्या लाडूमध्ये. तर ते लाडू पण छान होतात आणि खायलाही खूप छान लागतात. थोडंसं त्यामध्ये साजूक तूप घालायचं. तर आता गूळ आता मी बारीक करून घेतला आणि त्याला मी किसला वगैरे नाही, मग त्याला थोडासा फोडूनच घेतला कारण तो मऊच होता. तर म्हटलं चला तर शेंगदाणे आणि गूळ एकत्र असं फिरून घेणार आहे मी. गूळ थोडासा कमीच घ्यायचा आहे. शेंगदाणे आपले बघितलं तुम्ही तर पाव किलोच्या वर थोडेसे शेंगदाणे होते. आणि शेंगदाण्याचे लाडू काही आपण जास्त हे करत नाही, म्हणजे एवढे काही हे नसतात, ते पटकन होऊन जातात. मग ते मी थोडेच करणार होते दीदीपुरता. आणि थोडासा मी खोबऱ्याचा किस पण घातलाय त्यामध्ये आणि एकत्र फिरून घ्यायचं आपल्याला. तर छान असा कूट तयार झालाय आपला आता. आणि त्यामध्ये की नाही मी थोडंसं साजूक तूप पण घालते, म्हणजे छान असं बाइंडिंग बसतं त्याला आणि छान वळले जातात, खायलाही टेस्टी लागतात. त्यामध्ये सुद्धा थोडंसं मी काजू बदाम मिक्सरला फिरून घेतले होते, त्यातच टाकून दिले होते म्हणजे शेंगदाण्यामध्ये. आणि ते मग एकत्र करून घेतलं सगळं आणि आता एकजीव झालं की त्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालायचं आणि छान लाडू वळून घ्यायचे.
तर मी जे तुम्हाला एका व्हिडिओ सांगितलं होतं, गीर गाईचं साजूक तूप आणलं होतं आणि खरंच खूप टेस्टी बरं का. मी फर्स्ट टाइमच मागवलं, म्हणजे ते आहोच घेऊन आले होते आणि नेहमीच्या तुपापेक्षा याची टेस्ट चांगली आहे असं मला वाटतं. तर आता मी हे थोडं म्हणजे पाव किलोचंच आणलं होतं, आता मी जास्त मागवणार आहे, कारण जे दूध मी वापरते ना तर त्याला साय वगैरे नाही येत, ते ऑलरेडी तापवलेलंच असतं. त्यामुळे मग मी घरी काही करत नाही. आधी करायचे मी घरी, घरीच तूप वगैरे बनवायचे, पण आता काही करत नाही, तर त्यामुळे मग बाहेरूनच आणायला लागतं मला. तर म्हटलं चला आता हे सगळं तूप वगैरे घालून एकजीव करून घेते आणि मग मस्त लाडू वळून घेते. तर आज बराच वेळ माझा किचनमध्येच गेला आणि संध्याकाळ झाली. त्यानंतर मग दीदी आली किचनमध्ये आणि मला म्हटले की मस्त चहा करते मम्मा तुझ्यासाठी. म्हणजे तिने मलाच सांगितलं असतं, पण तिला माहिती आहे की मम्मी कामात आहे, तर आता आपण करूया चहा. आणि बघा असे साचे आहे माझ्याकडे मोदकचे, तर म्हटलं चला मोदक पण करून दाखवूया. आणि असे शेंगदाण्याचे लाडू न करता आपण मोदक पण करू शकतो. मुलं ते पण आवडीने खातात, त्यांना काही शेप वेगळा दिसला की छान वाटतं लहान मुलं. तर इकडे आता करून दाखवते, खूप छान होतात आणि पटकन होऊन जातात. अगदी म्हणजे तुम्ही आरतीच्या आधी पंधरा मिनिटं पण करायला घेतलं ना, पटकन हे प्रसाद असे रेडी होऊन जातात बाप्पासाठी, तर तुम्ही करू शकतात. तर आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपल्याकडे पण गणपती बाप्पा असतात बरं का. तर शेअर करेलच तुमच्याशी मी एक एक जे काही बनवेल बाप्पांसाठी प्रसाद वगैरे. तर मी हा तीनचा साचा घेतलेला आहे आणि बघा खूप छान असे लाडू तयार होऊन आपलं मोदक तयार होऊन जातात. त्यामध्ये जास्त काही आपल्याला वेळ जात नाही आणि एका वेळेला तीन मोदक तयार होतात, त्यामुळे ना पटकन होऊन जातं आपलं काम. तर हे बघा, बघू शकताय मस्त असा शेप आलेला आहे. त्यानंतर मग काही दीदीने चहा केला आणि आता इकडे पसारा झालेला होता सगळा, लाडू वगैरे तर वळले गेले होते, तो मला आवरायचा होता. आणि त्यानंतर मग गरमागरम चहा घेतला मी. आणि अजून एक व्हिडिओ शूट करण्यासाठी मला संध्याकाळी बाहेर जायचं होतं, तो व्हिडिओ उद्या येईल तुमच्यापर्यंत, तर लक्षात येईलच तुम्हाला कुठला व्हिडिओ ते बघितल्यानंतर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.